तर बऱ्याच वेळा आता आपण चपात्या लाटतो तर चपात्या फुगत नाही त्या कशा. तर आता मस्तपैकी माझ्याकडे एक आयडिया आहे चपात्या फुगवायची. तर पहिल्यांदा मी चपाती अशी घट्ट मध्ये मळून घेतलेली होती कणिक. तर आता पातळ अशी करून घेते. तर त्यासाठी आता तेल लावून घेते आता सगळ्या पोळपाटला. तर आता तेल लावून घेतला आता. तर मऊसूद अशी कणिक झाली. तर अशी ढिली करून घेते आता चांगली मस्तपैकी अशी खूप छान अशी होते. तर आता आपली कणिक पण आता ढिली झालेली आहे सैल मध्ये अशी एकदम पातळ अशी पोळ्यासारखी आता मस्तपैकी आता. तर आता मी याचे गोळे करून घेतले ते आता. तर आता चपाती आता लाटून घेते आता मस्तपैकी. आता भरपूर असं तेल लावते आता. तर तेल चांगलं लाटंबीला चांगलं मुरलं पाहिजे आणि थोडंसं पीठ टाकून घेते. तर हलक्या हाताना घडी घालते आता. तर आता ही अशी घडी घातलेली तीन पदरी आता दाबायची नाही. आता दाबली की आपली चपाती कधी कधी फुगत पण नाही, त्याच्यामुळे मी दाबत नाही चपात्या. तर ही त्रिकोण झालेला आहे, ही त्रिकोण असा लाटून घेतला आता. तर फक्त आता ही आता काठ फक्त सडकते दोन्ही हाताने. तर मी पीठ अजिबात लावलेलं नाही, पिठाचा वापरच केलेला नाही. तर आता काठ फक्त सडकून घेतले ते आणि मध्ये अशीच जाडजुड ठेवलेले, त्याच्यामुळे चपाती फुगते. आणि हलक्या हाताने अशी मधनं पण आता लाटणं फिरवलेलं इकडं. तर खूप छान अशी गदगी चपाती टम्म अशी फुगती. तर तव्याला थोडस तेल लावून घेतलेलं आहे. तर तवा पण आता आपला चांगला तापलाय आता मस्तपैकी आता. तर आता चपाती टाकून घेते. खूप छान अशी चपाती आता टाकल्या टाकल्याच आता फुगले किती मस्तपैकी आता. तर तेल अजून लावलेलं नाही मी. तर आता थोडस आता तेल लावून घेते. आता मला काही जास्त आवडत नाही तेल लावायला, त्याच्यामुळे मी थोडंसंच तेल लावलं नाही आणि पिठी लावली नाही, त्याच्यामुळं तेल लावायची काही इतकी गरज नसती, त्याच्यामुळं मी पिठी लावतच नाही शक्यतो. मस्तपैकी चपाती आपली फुगली आता आणि तीन पदर असा सुटलेला इथं चपातीला. तर सारखी सारखी चपाती उलटायची नाही, उलटले की भाजत पण नाही, त्याच्यामुळे मी उलटत नाही चपाती. तर आता दुसरी चपाती आता मी आणि लाटायला घेते. आता तेल चांगलं मुरलंय आता मस्तपैकी, मला पाहिजे तेवढं तेल मी आता पोटात लावून घेत असते, पण अशी तव्यात नाही लावत. <laughs> तर आता थोडंसं पीठ टाकलं आणि हलक्या हाताने आता लाटून घेते आता. तर ही त्रिकोण केल्यानंतर ही ही बाजू आणि ही बाजू अशी करून घेतली. तर आता मधोमध इथं फक्त हलक्या हाताने असं लाटून घेते आता चपाती आणि काठ पण चांगलं सोडकून घेते मस्तपैकी. तर पीठ मी अजिबात लावत नाही. खूप छान अशी गदगी चपाती लाटली की पटदिसनं फुगते.
तर चपाती आता टाकून घेतली. आता मस्तपैकी आता फोड आली तर कसलं चपाती फुगायला लागली टम्म अशी. तर थोडस तेल लावते आता, म्हणजे चपाती थोडी फुगते. आणि खाताना पण खूप छान लागते त्या खाताना, म्हणजे कसं शक्यतो तीन तीन असं पदर सुटते ते चपातीला. तर चपाती मी आता सगळीकडे भाजून घेतली मस्तपैकी, कुठे सुद्धा कच्ची राहिलेली नाही चपाती, वाव मस्तच झाली. आपण जर चपाती लाटताना त्याला जर पीठ कमी वापरलं तर दिवसभर हाय अशा चपात्या ताज्या मऊ सूद राहते त्या. तर शक्यतो मी पीठ जास्त त्याचा वापरच करत नाही चपातीला.